गेल्या अहमदनगर महानगरपालिकेच्या 2026 यंदाच्या निवडणुकीमध्ये भोसले आखाडा आणि सारसनगर वार्ड क्रमांक 14 ड मधून शिंदे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार माननीय श्री दिलीप तात्या विठ्ठल झिंजुर्डे हे आपलं नशीब आजमावित आहे. त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण आणि अनुक्रम नंबर आहे 1. तात्यांचा हा निवडणूक लढवण्याचा ध्यास म्हणजे प्रस्थापितांना आत्तापर्यंत 30 ते 35 वर्षापर्यंत बरेचसे उमेदवार त्यांनी स्वतः किंगमेकरच्या भूमिकेत राहून त्यांना निवडून दिलं आणि ज्यावेळेस तात्यांची बारी आली तर त्यांचा डाव हाणून पाडण्यात आलं, त्यांचं खच्ची करण्यात आलं आणि तात्यांना उभं राहण्यापासून परावृत्त करण्यात आलं. आणि विरोधकांचा कुटील डाव म्हणजे अतिशय निंदनीय आहे की त्यांच्या दोन मुलावरती, कर्तबगार दोन मुलं आणि कर्तबगार दोन पुतणे आणि काही नाते कार्यकर्ते यांच्यावरती खोटा गुन्ह्याचा आरोप करून तात्यांची प्रचार यंत्रणा जी हाणून पाडली, हा केविलवाणा प्रकार नक्कीच या 14 नंबर वार्डामधील जनता नक्कीच हाणून पाडील आणि तात्यांना भरघोस मताने विजयी करील हा आत्मविश्वास आहे. आणि तात्यांच्या वतीनं मी सर्व मतदार राजांना एकच सांगू इच्छितो की तात्यांच्या आवाजामध्ये मजला तुमचा यार करा, बस इतके उपकार करा, मजला तुमचा यार करा, बस इतके उपकार करा, या पाठीवरती जागा नाही आता छातीवरती वार करा. हे तात्यांच्या वतीनं माझे सर्वांना कळकळीची विनंती आहे आणि धनुष्यबाण या चिन्हावरती बटन दाबून तात्यांना प्रचंड मताने विजयी करा एवढीच विनंती.